सत्ता असो नसो, मोहोळचा या परिसराचा जनतेने मानलेला मी मालक आहे, या मालकाच्या भूमिकेमध्ये ते काम करत आले, याचं मनस्वीकरणाचं समाधान मला नक्की त्या ठिकाणी वाटतंय. राजन मानकाला न्याय देण्याच्या बाबतीमध्ये आम्ही कमी पडलो. तुमच्या सर्वांचा उत्साह पाहिल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मला निश्चितच केवळ अभिमान वाटतो एवढा पुरता सीमित नव्हे, तर आत्मविश्वास वाटतोय की अजितदादांच्या या ऐतिहासिक सन्मान जनसन्मान यात्रेच्या मुळे Maharashtra आतलं राजकीय वातावरण पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्याला विधानसभेच्या निवडणुका येतील त्याला अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीसह राज्याच्या सत्तेवरती येईलच असा विश्वास या ठिकाणी नंतर मी व्यक्त करू इच्छितो. राजन मालकांनी या मतदारसंघाचं प्रदीर्घ नेतृत्व केलं. दोन हजार नऊ सालामध्ये हा मतदारसंघ आरक्षित मतदारसंघ झाला. Maharashtra आच्या इतिहासात असे मोजके मतदारसंघ आहेत की जे आरक्षित झाल्याच्या नंतर सातत्याने त्या मतदारसंघातून प्रतिनिधित्व निवडून आला. मला जाहीररित्या प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून आजही मी आभार मानतोय. चौदा सालामध्ये सुद्धा मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होतो. त्यावेळेला सुद्धा ज्यांना उमेदवारी दिली ती माझ्याच एबी सहीने त्यावेळेला दिली गेली होती. एकमेव असा नेता आहे की ज्या नेत्याने या मतदारसंघातली ताकद केवळ टिकून ठेवली तर नाही ठेवलीच, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती सलग तीन वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या मतदारसंघातून निवडून आला. मला याही गोष्टीची खंत आहे, इतकी राजकीय ताकद पक्षाला दिल्याच्या नंतर सुद्धा राजन मानकाला न्याय देण्याच्या बाबतीमध्ये आम्ही कमी पडलो. त्यावेळेचं राजकारण कदाचित वेगळं असेल, पण राजकारणातली समीकरणं झपाट्याने बदलत असतात, झपाट्याने बदलत असतात आणि बदललेल्या झपाटलेल्या बदललेल्या राजकारणाच्या मुळेच यशवंत अण्णांनी किंवा मगाशी मालकांनी सुद्धा जवळपास तीन हजार कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये जो आला नव्हता तो केवळ तुमचे आणि माझे नेते असलेले अजितदादांच्यामुळे आला. हे चित्र तुम्ही सगळेजण या ठिकाणी पाहता आहात. मी मगाशी आमच्या चिरंजीवाचं भाषण ऐकत होतो. राजकारणापेक्षा या सगळ्या परिसरातील या परिसरातील शेतकऱ्यांचं हित कसं जपलं जाईल, कशा पद्धतीचं पाणी माझ्या या शिवारामध्ये झाले, याचा सर्वांकषपणाने काम करणारं नेतृत्व हे युवा नेतृत्व या भागामध्ये आहे. तरुणांच्या मनामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या मनामध्ये असलेल्या भावना त्याच पद्धतीने पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून करायचे प्रयत्न ज्या पोटतिडकीने ज्या आपुलकीने हे प्रश्न या व्यासपीठावरती त्या ठिकाणी जे मांडले गेले, ते या भागाचं उद्याचं नेतृत्व कशाबद्दल काम करताय त्याची एक तऱ्हेची झलक होती. Maharashtra मध्ये सुद्धा तरुण युवा कार्यकर्त्यांची जी काही फळी उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली उभी करण्याचा प्रयत्न करतो आहोत, यामधले आमचा हा मोहोळचा तरुण उद्याच्या Maharashtra च्या राजकारणामध्ये शंभर टक्के पाहायला मिळेल, एवढंच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. मी आज आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतोय, तुम्ही जे बोलता तुमच्या भावना आहेत, अनेक वर्षाची तुमची प्रामाणिकपणाची इच्छा त्या ठिकाणी आहेच. माझे आणि राजन मालकांचे संबंध दीर्घकाळ आहेत आणि मी पण पंच्याण्णव सालामध्ये विधानसभेवरती निर्वाचित झालो, त्यावेळेपासूनचा सदरा लेंगा झब्बा जो तसा आहे तो तसाच आहे, चेहऱ्यावरचं हास्य तेच आहे. मोहोळ मतदारसंघातल्या प्रश्नाची उकल करण्यासाठी करायची प्रचंड मेहनत ती तीच आहे जी तीस वर्षापासून त्यांनी अभयातपणे त्या ठिकाणी जतन केली. सत्ता असो नसो, मोहोळचा या परिसराचा जनतेने मानलेला मी मालक आहे, या मालकाच्या भूमिकेमध्ये ते काम करत आले, याचं मनस्वीपणाचं समाधान मला नक्की त्या ठिकाणी वाटत आहे. त्याला जोड मिळाली यशवंतनाना मानेंच्या रूपाने एका चांगल्या समंजस आमदाराची. आपला आमदार जो मालकांच्या रूप मालकाने आम्हाला निवडून दिला विधानसभेवरती, मी पाहतोय गेले वर्षभरामध्ये त्यांचं काम, मी पाहतोय एकोणीस सालापासून त्यांचं काम. या मतदारसंघाच्या छोट्या मोठ्या प्रश्नाच्यासाठी सतत पाठपुरावा करण्यामध्ये मंत्रालयामध्ये येत हे सगळं प्रश्न सोडून घेण्याची जी काय विलक्षण पद्धतीची हातोटी आज यशवंतनाना तुम्ही दाखवलीत, याच्याबद्दल तुमचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. तुमच्या मनात अनेक अनेक गोष्टी आहेत. दादांची आणि माझी सुद्धा अनेक वेळा वेगवेगळ्या राजकीय विषयावरती चर्चा होते. एखादा मतदारसंघ राखीव झाल्याच्या नंतर कर्तृत्वान माणसाला संधी योग्य ठिकाणी मिळू शकत नसते, पण आता आमची जबाबदारी येते, माझी अधिक जबाबदारी येते की मालकांना योग्य पद्धतीने सन्मान देण्याचं काम दादांच्या नेतृत्वाखाली, लवकर लवकर बाबा लवकर, दादांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के घडेल एवढाच विश्वास या ठिकाणी आम्ही मी देतो. लाडकी बहीण योजनेचं स्वागत उभ्या Maharashtra मध्ये त्या ठिकाणी होत आहे. आपल्याही मतदारसंघातल्या आमच्या लाडक्या भगिनी या ठिकाणी प्रचंड संख्येने आलेल्या आहेत. त्या दादांच्या स्वागतासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. पण जाता जाता एवढंच सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून चौदा ते अठरा सालामध्ये मी काम केलं.
आणि आता गेले वर्षभर त्या ठिकाणी काम करतोय. पक्ष शिस्तीत चालेल, पक्षातली बेशिस्ती खपवून घेतली जाणार नाही, हा इशारा सुद्धा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. मालकांना लक्ष करत, यशवंत मानेला लक्ष करत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये जो कोण भूमिका घेईल त्याला त्याची जागा दाखवण्याचं काम पक्ष त्या ठिकाणी करेल, एवढा विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आपल्या सर्वांचा उत्साह पुढच्या कालावधीमध्ये अशाच पैचा अबाधित राहावा. कोणी कितीही वल्गना केल्या, कोणी कितीही वल्गना केल्या तरी नोव्हेंबर महिन्यामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून अजितदादा जे उमेदवार देतील त्या चिन्हावरती प्रचंड मताधिक्याने तुम्ही सगळेजण निवडून आणाल असा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि आपल्या व्यक्त केलेल्या प्रत्येक भावनेची योग्य ती कदर घेऊन पुढच्या कालावधीमध्ये आमच्याकडनं स्पष्टपणाची भूमिका घेतली जाईल एवढा आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.